नमस्कार मंडळी, आज आपण करूया महाराष्ट्रीयन पद्धतीने नागपंचमीला करतात असे उकडीचे कानुले. तर ते कानुले करून असे तूप लावून खायचे म्हणजे खूप छान लागतात. तर हे कसे करायचे ते पाहू. असे कानुले करण्यासाठी अर्धा कप गव्हाचे पीठ घेतले, अर्धा कप ओल्या खोबऱ्याचा किस घेतला आहे, छोटी वाटी गूळ घेतला आहे, वेलचीपूड एक चमचाभर घेतले, मीठ चवीनुसार घ्यायचं आहे, तूप घ्यायचं आहे आपल्याला लागणार. एका बाऊलमध्ये मी गव्हाचं पीठ घातलेलं आहे, मीठ चवीनुसार घातले, तेल थोडंसं घातले, हाताला थोडं तेल लावलं आणि छानपैकी असा गोळा तयार करण्यासाठी थोडंसं पाणी कपात घेऊन थोडं थोडं घेऊन मळलेलं आहे हे पीठ. छान गोळा तयार करून घ्यायचा आणि हे पीठ भिजण्यासाठी बाजूला झाकून ठेवायचं. त्यानंतर आपल्याला सारणाची प्रोसेस करायची आहे. सारण करण्यासाठी मी एका पॅनमध्ये गॅसवर पॅन ठेवला, त्याच्यामध्ये 2 छोटे चमचे तूप घातले. तूप वितळल्यानंतर त्यात खोबरं घालायचं आहे. खोबरं मस्त भाजून घ्यायचं आहे, त्यातला ओलावा कमी व्हायला पाहिजे. त्यानंतर चवीनुसार मीठ घातले मी, तुम्ही नाही घातलात तरी चालेल, मी अगदी नगभर मीठ घातलेलं आहे. त्यानंतर हे सर्व भाजत आल्यानंतर गूळ आणि वेलचीपूड घालायचे आहे. अगदी सारण छान होतं मेल्ट झाल्यावर गूळ, म्हणून हे छान असं मस्त भाजून घ्यायचं. भाजत भाजतच त्यातलं पाणी आटलं का बघायचं खोबऱ्यातलं, म्हणजे छान झालं तरच ते आपले कानोले चांगले होतात. असं मेल्ट होऊ द्यायचं. असे कानोले महाराष्ट्रात करतात, तुम्ही पण करून बघा. ह्यात मी खसखस घालायची राहिली, त्यामुळे मी नंतर दुसऱ्या भांड्यात खसखस भाजून त्याच्या सारणावर घातली. असंही करू शकतो आपण. त्यानंतर हे सर्व मिक्स करून घेतले चमच्याने, कारण हे गरम होते. त्यानंतर मी हा गोळा परत काढला. गव्हाच्या पिठाचे आपण चपात्या कशा तयार करतो त्या पद्धतीने पोळपाटावर पीठ भुरभुरवलं आणि त्याच्यावर असे त्याचे 2 भाग करून चपातीसारखा लाटून घेतलं. आपण एक एक पातीसुद्धा करू शकतो. तर मी हे मोठी चपातीसारखं लाटून घेऊन एक वाटी घेतली, जी धारदार असेल तर ती तुम्ही टोपणाने किंवा आणि कोणत्या तरी साह्याने कापू शकता. तर मी हे असे लाटून घेतले आणि त्याच्यावर 4 असे हे मारले, गोल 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 अशा आपल्या पाती तयार झाल्या कानुल्यासाठी. मग ते सर्व झाल्यानंतर मी त्याच्यामध्ये सारण भरलं आणि कानुले तयार केले. मस्तपैकी कानुले सारणामध्ये छान झाले, छोटे छोटे झाले. तर हे आपण मोठेसुद्धा पाती लाटून करू शकतो. मोठ्या मोठ्या एक छोटा गोळा घेऊन मोठ्या पातीलातून ते सुद्धा करू शकतो. खेडेगावात अजूनसुद्धा तसेच करतात. तर मी हे लवकर काम आवरण्यासाठी हे अशा पद्धतीने करत असते. तर त्याच्यामध्ये सारण घालून हे तयार करून घेतल्यानंतर मी एक चाळण घेतली, जी नेहमी उकडतो, मोदक उकडतो ती चाळण. त्यामध्ये तेल लावून घ्यायचं आणि त्याच्यावरती असे हळदीची पानं घातलेत. मी ही रोपं गावाकडून आणली होती, ती आता त्या चाळणीवर घातली आणि त्याच्यावर हे असे छान कानुले तयार करून घेतले पहिल्यांदा आणि त्याच्यात घातले. असे मस्त ह्याचे कानुल्याचे उकड हे सुंदर होतात. आणि हे सुंदर झाल्यानंतर मस्त उतरून घ्यायचे. एक 15 ते 20 मिनटं लागतात उकडायला, छान उकडायचे. आणि हळदीच्या पानांचा वास इतका सुंदर येतो याला उकडल्यानंतर आणि सगळ्या घरभर वास होतो. बाहेरसुद्धा लोकं विचारतात, तुम्ही काय वेगळा पदार्थ केला आहे काय? तर इतकं छान वाटतं. या हळदीच्या पानांचं महत्त्व फार आहे, पण लोकांना एवढं माहिती नाही आहे. तर ह्याच्यात मोदकसुद्धा आपण छान करू शकतो. उकडीचे मोदक आता गणपती बाप्पा जवळ आलेत, तर उकडीचे मोदकसुद्धा तुम्ही हळदीच्या पानांवर करून बघा, खूपच सुंदर होतात. तर अशा पद्धतीने मी हे सर्व चाळणीत घालून उकडून घेतलेलं आहे. सुंदर उकडल्यानंतर 15 ते 20 मिनटात उकडतात. उकडल्यानंतर मी तुपाबरोबर ते खाल्लेले आहेत. त्याचा सर्व उकडलेलं काढून 15 मिनटं अगोदर मी हे पाणी ठेवलेलं आहे गॅसवर. त्यानंतर याच्यावर झाकण झाकून 15 ते 20 मिनटं झाकल्यानंतर हे असे छान होतात. त्यात कापून घेतले, चाकूनी कापले तर चालते किंवा हाताने सुद्धा फोडले तर चालतात. तर मी हे चाकूने असं मस्त कापून घेतले मधोमध आणि त्याच्यात तूप थोडंसं सोडायचं आहे. मी हे घट्ट तूप होतं तेच घातलेलं आहे, पातळ करूनसुद्धा आपण घालू शकतो. तर याचा स्वाद खूप छान लागतो. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.